महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे ह्या रविवारी परभणी दौऱ्यावर येणार असून त्यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आमदार राजेश विटेकर, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांनी दिली. या संदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, गफ्फार मास्टर, संजय कदम, राजू शिंदे, शंकर भागवत, नंदाताई राठोड आदी उपस्थित होते. राज्यात नव्याने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी मंत्री तटकरे परभणी जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. परभणी येथील पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्स येथे हा मेळावा होणार असून यावेळी त्या विशेष मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या योजनेबाबत काही अडचणी असतील तर त्या देखील सोडवल्या जाणार आहेत, अशी माहिती आमदार विटेकर यांनी दिली.
पत्रकार मित्र, पत्रकार बांधव, आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्वप्रथम सांगू इच्छितो की परवा रविवारी दिनांक 11 तारखेला राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. आणि आपण सर्व ज्ञात आहात की सध्या महाराष्ट्रामध्ये मागच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादांनी एक लोकाभिमुख योजना आणि धोरणात्मक निर्णय त्यांनी घेऊन अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे आणि त्याची प्रकर्षाने अंमलबजावणी व्हावी, सबंध महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त महिलांनी वय 21 ते 65 यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी जी काही पद्धत त्यांनी अवलंबलेली आहे ती कार्यपद्धत अवलंबून त्यांचे सर्व फॉर्म व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड करून आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर 2 महिन्याचा हप्ता प्रत्येक आमच्या त्या माता भगिनीच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जाईल, ही एक योग्य पद्धतीनं होत असलेली कार्यवाही पाहण्यासाठी आणि त्याचा आढावा घेण्यासाठी स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदितीताई ह्या प्रत्येक जिल्ह्यात त्या ठिकाणी जात आहेत आणि त्याच अनुषंगाने त्याचा आढावा घेण्यासाठी आणि सबंध जिल्ह्यातून ज्या काही महिला उपस्थित राहणार आहेत त्यांच्या सर्वांशी त्या ठिकाणी संवाद साधण्यासाठी अदितीताई त्या ठिकाणी येणार आहेत आणि तो कार्यक्रम 11 तारखेला आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. आपण सर्व ज्ञात आहात की ही एक अत्यंत प्रभावी योजना आहे आणि ही प्रभावी योजना तळागाळापर्यंत गेली पाहिजे.
सबंध महिलांना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि कुठेतरी आपल्या ग्रामीण भागामध्ये राहत असलेल्या आमच्या सर्व मायमाऊली लाडक्या बहिणींना त्या योजनेचा अत्यंत लाभ मिळाला पाहिजे आणि त्याची प्रकर्षाने अंमलबजावणी झाली पाहिजे या हेतूने आणि त्याचा आढावा घेण्यासाठीच ताई त्या ठिकाणी येणार आहे. उद्या दिनांक 11 तारखेला रविवारी तीच माहिती आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देण्यासाठी आणि आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी ही पत्रकार परिषद आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण सर्वांनी दिनांक 11 तारखेला आम्ही वेळ वगैरे कार्यक्रम पूर्ण त्या ठिकाणी फायनल झाल्यानंतर आम्ही आपल्याला त्याची कल्पना ही निश्चित त्या ठिकाणी देऊया. 11 तारखेला आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही विनंती या ठिकाणी आपल्याला करतो.